नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोमनाथ कापसे, MSc agri agronomy. मित्रांनो, अनेक अडचणीवर मात करत आज आपली बाग फुगवणीच्या अंतिम टप्प्यात आलेली आहे. पण याच टप्प्यावर एक गंभीर समस्या अनेक बागामध्ये दिसते, ती म्हणजे द्राक्षमणी Cracking. आज या व्हिडिओमध्ये आपण Cracking कधी येतं, का येतं या संदर्भात सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. चला तर मग बघूयात सर्वात महत्त्वाच्या मुद्द्यापासून. मित्रांनो, जेव्हा आपण बागेला अचानक जास्त पाणी देतो तेव्हा झाड लगेच प्रतिक्रिया देते. मुळाभोवती माती ओली होते, मुळांच्या पेशीमध्ये ऑस्मॉटिक ग्रेडियंट तयार होतो, त्यामुळे मुळाकडून पाणी वेगाने आत खेचले जाते. हे पाणी झायलेमद्वारे मण्यापर्यंत पोहोचते. मण्याच्या पेशीमध्ये पाणी गेल्यावर त्या पेशी फुगतात. यामुळे मण्याच्या आत Turgor Pressure वाढतो. Turgor Pressure म्हणजे पेशीच्या आतून बाहेरच्या सालावर पडणारा दाब. जर हा दाब हळूहळू वाढला तर साल ॲडजस्ट होते, पण पाणी अचानक जास्त झाले तर पेशी झपाट्याने फुगतात, पण साल तितक्या वेगाने स्ट्रेच होत नाही आणि स्ट्रेचिंगसाठी वेळही मर्यादित राहतो आणि अशा वेळीही मणी क्रॅक गेला जातो. अनेक बागामध्ये काय होतं, बऱ्याच वेळा मिलीबग कंट्रोलसाठी औषध सोडल्यानंतर 4 ते 5 दिवस आपण पाणी थांबवतो आणि नंतर एकदम भरपूर पाणी देतो. अशा वेळीही मुळाकडून पाणी अपटेक जास्त प्रमाणात होतं, मणी आतून पटकन फुगतो, पण त्या वेगाने साल स्ट्रेच होत नाही आणि मणी तडकतो. म्हणून औषध सोडल्यानंतरही ते लीच आउट होणार नाही इथपर्यंत कमी प्रमाणात पण नियमित पाणी व बागेला टप्प्याटप्प्याने पाणी वाढवणे फार गरजेचे. त्याचबरोबर पाऊस आणि ढगाळ वातावरणात बाग कोरड्या अवस्थेत असताना जर अचानक पाऊस झाला तर मुळाकडून पाणी जास्त प्रमाणात उचललं जातं. ढगाळ वातावरणामुळे बाष्पीभवन कमी होतं, म्हणजे पाणी बाहेर न जाता मण्यामध्ये साठते आणि यालाच आपण Turgor Pressure वाढणे म्हणतो आणि अशा वेळी क्रॅकिंगचा धोका वाढतो. अशा परिस्थितीत झाडाच्या खोडावर हलक्या खाचा जर केल्या तर हा दाब काही प्रमाणात रिलीज होतो आणि क्रॅकिंगचा धोका बऱ्यापैकी कमी होतो. मित्रांनो, Cracking फक्त पाण्यामुळेच होतं असं नाही. जर बागेत कॅल्शियम आणि बोरॉनची कमतरता असेल तर मण्याची साल मजबूत आणि लवचिक राहत नाही. या दोन्हीची कमतरता असेल तर थोडासा जरी ताण आला तरी मणी तडकतो. म्हणून फुगवणीच्या टप्प्यात कॅल्शियम आणि बोरॉन योग्य आणि नियमित नियोजन करणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच चिलेटेड कॅल्शियम प्लस बोरॉन 1-1 ग्राम pH maintain करून संतुलित प्रमाणे घेणे गरजेचे.
त्याचबरोबर पाम इंटरनॅशनलचे क्रॉप जाईंट 1.5 ml व बोरॉन 1 ग्रामचा स्प्रे क्रॅकिंगचा धोका बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये ठेवण्यास मदत करते. मित्रांनो, जर मनी मोठा करण्याच्या नादात GA nitrogen तसेच पोटॅश जास्त प्रमाणात वापरला गेला तर मनी मात्र वेगाने वाढतो, पण त्या प्रमाणात साल ताण सहन करत नाही आणि Cracking वाढू शकते. त्यामुळे बॅलन्स्ड डोस आणि योग्य वेळ लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर फुगवणीच्या काळात साखर वाढते, त्यामुळे पाणी अजून जास्त खेचलं जातं आणि आतला दाब दुप्पट होतो व क्रॅकिंगचा धोका वाढू शकतो. मित्रांनो, पाणी, तापमान, औषधे या सगळ्यांचा ताण झाडावर येत असतो. अशा वेळी अँटी स्ट्रेस एखादा स्प्रे देखील घेणं गरजेचं आहे, जो झाडाला ताणातून बाहेर येण्यास मदत करतो. मित्रांनो, द्राक्षामध्ये झालेलं चुकीचं नियोजन द्राक्षमणी तडकवू शकतं. त्यामुळे योग्य वेळ, सातत्य आणि संतुलन ठेवलं तर Cracking नक्कीच टाळता येतं. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन कृषीविषयक माहितीसह नवीन व्हिडिओ. धन्यवाद.